मंडळी, भाजपाला आलेला सत्तेचा माज आणि त्यांना लागलेली राजकारणाची खाज मंडळी पायाच्या बोटापासून तर डोक्याच्या केसांपर्यंत चढली आहे, हे लक्षात घ्या. वर्षानुवर्षाच्या भिकार जिंदगीला आणि राजकीय गटारगंगेला जणू सोन्याचे दिवस आले आहेत. हा व्हिडिओ पुढे बघा. भाड में गई जनता, अपना काम तो बनता, अशी अवस्था हल्ली आहे मित्र हो. हे म्हणण्यासाठी अलीकडे खालपासून तर वरपर्यंत लुटण्याची, लुबाडण्याची आणि अनिदार नखांनी गरीब जनतेला ओरबाडण्याची जणू शर्यतच आपल्या देशात लागलेली आहे. याच शर्यतीच्या नादाला लागून आणखी एका नवीन कांडाचं रहस्य, त्या कांडाचं पितळ उघडं व्हायची वेळ हल्ली आली आहे मित्र. केंद्रीय मंत्री Nitin Gadkari, आपण सर्व त्यांना ओळखता. नितीन गडकरींचा नवा कोरा चेहरा आता जनतेपुढे आला आहे. नितीन गडकरींच्या नाण्याची दुसरी बाजू, नाण्याच्या दुसऱ्या बाजूने सोशल मीडियावर आता ताल धरला आहे, हे लक्षात घ्या. गडकरींनी घोटाळ्याच्या रूपानं गोड बोलून कुणा कुणाला गंडवलं या देशात, कुणाला कधी फसवलं, कशासाठी फसवलं ते माहीत करून घेण्यासाठी थोडा धीर धरा. इथेनॉलच्या नावाखाली काय घडतंय जरा बघा, लक्षपूर्वक ऐका. हायवेची हाऊस आणि टोलचा पाऊस कुणाच्या खिशाला ओला चिंब करतो आहे जरा बघा आणि थोडं मंडळी भानावर या, जागृत व्हा. गोडबोले गडकरी खरंच गोड आहेत की गोडाच्या नावावर भलतंच काहीतरी आपल्याला ते खाऊ घालत आहेत, ते ऐका आणि बघा. अंजली दमानियांनी त्यांचा गैरप्रकार उघडा करण्याची सुरुवात केली आहे. तशा प्रकारचा श्री गणेशा त्यांनी केला आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. मंडळी, एकीकडे पंतप्रधान पदाच्या दावेदाराचं पितळ आता उघडं होताना दिसत आहे. राजकारणात येऊन जनतेच्या पैशावर दरोडा घालण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. हा दरोडा टाकण्यासाठी वेगवेगळ्या नेत्यांच्या अफलातून पद्धतीचे भुयारी मार्ग आता लोकांपुढे हळूहळू का होईना पण येत आहेत. समाजकारण आणि विकासकारण यावरची अनेक बर्फीसारखी गोड वाटणारी गडकरींची भाषणं आपण अनेकदा सोशल मीडियावर ऐकली असेलच. मंडळी, भाषणं त्यांची एवढी गोड, एवढी मधाळ की भाषण ऐकल्याबरोबरच तुम्हाला डायबिटीस होऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणून मधुमेहाची म्हणूनच मित्र हो, या मधुमेहाची बाधा होण्याच्या आधी आपण सावध व्हायला पाहिजे. सावधान होण्याची आवश्यकता आहे का, तर उत्तर पुढे ऐका. गडकरींचं भाषण ऐकून लोक खुश होतात, आपल्याला ठाऊक आहे, टाळ्या वाजवतात, मंत्रमुग्ध होतात आणि गडकरींचे गोडवे गात गावभर फिरत असतात.
त्यांच्या भाषणात, त्यांच्या बोलण्यात, त्यांच्या वक्तव्यात स्वतःच्या कामाचा गवगवा असतो, ओठात देशभक्तीचा वनवा असतो अक्षरशः, आणि पोटात विकास करण्याचा गोळा असतो. कारण ऐकणारा पुढचा भोळा असतो का हो? ते सत्य आहे की असत्य हे आपण बघायला पाहिजे आज. मंडळी, रस्त्याची लांबी, रुंदी आणि लागलेल्या बजेटचा भोंगा नेहमी दररोज कानावर येत असतो त्यांच्या माध्यमातून. सौ में से अस्सी बेईमान फिर भी मेरा भारत महान, आपण डायलॉग ऐकलेली असेल. मग उरलेल्या वीस इमानदारांमध्ये गडकरींचं नाव काल परवापर्यंत येत होतं. अचानक काय झालं? अहो, कालपर्यंत त्यांचं नाव येत होतं, त्यांचा गवगवा देशभर होत होता. अहो, कुणाचं काय, मी स्वतः देखील त्यांच्या कार्यकर्तृत्वावर अनेक व्हिडिओ केले आहेत, आपण ते पाहिले असतील. परंतु अंजली दमानिया यांनी दम दिल्याबरोबर माझ्यासोबत असंख्य लोकांची कानं कडब्यासारखी कडक झाली आहे, लक्षात घ्या. परंतु ते देखील गडकरी साहेब आहेत हे देखील लक्षात घ्या. मागेही असं एकदा त्यांच्या मागे हा विषय आला होता. दोन हजार चौदा मध्ये नरेंद्र मोदी नावाच्या फसव्या चक्रीवादळात अनेक सातवी फेल, दहावी फेल नेते एका झटक्यात पास झाले होते, हेही आपण पाहिलं आहे. आणि अनेक उच्च शिक्षित अधिकाऱ्यांवर सातवी फेल साफेवाले राज करू लागले. त्यातले थोडेफार गाजले आणि उरलेले सत्तेच्या मस्तीत माजले, हे देखील आपण पाहिलेलं आहे. असे शब्द वापरले तर अतिशयोक्ती होणार नाही, वावगं ठरणार नाही, हे लक्षात घ्या. पण या फळीत गडकरी साहेब नसतील तर सर्वांचं भलं. देशाची राजकीय संस्कृती सडायला लागल्यावर सामान्य नागरिक चिंतेत सापडले. नितीन गडकरींसारख्या काही बोटावर मोजण्या इतपत नेत्यांकडून आता जनतेला थोडीफार आशा उरली होती. ती आशा देखील आता मावळायला लागली आहे का, या प्रश्नाचं उत्तर शोधणं गरजेचं आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि सांगा मित्र. मंडळी, सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी जे आरोप गडकरींवर केले आहेत ते अतिशय गंभीर असे आरोप आहेत. राजकारणासोबतच अनेक व्यवसायात नितीन गडकरी गुंतलेले आहेत हे नव्याने सांगण्याची गरज नाही, ते भाषणातून स्वतःच सांगत असतात, हे सर्वांना ठाऊक आहे. अर्थात आपल्या पदाचा गैरवापर करून आपल्या मुलांच्या कंपन्यांना गडकरी साहेब फायदा पोहोचवत आहेत का, हा प्रश्न देखील अनुत्तरित आहे अजूनपर्यंत तरी. ते पितळ उघडं करण्यासाठी अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली. अर्थात त्या गोष्टीला आता चार पाच दिवस झालेत. ते बोलल्या, अनेक बिल्डर्स असतील किंवा रस्ता बांधकामाचे ठेकेदार असतील यांच्याशी साठगाठ ठेवून गडकरी आपल्या पदाचा गैरवापर करीत आहे का, हे देखील आपल्याला काहीच दिवसात कळणार.
अशी अशा प्रकारे प्राथमिक माहिती अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. त्यात सर्वात उल्लेखनीय जो घोटाळा आहे तो आहे इथेनॉलचा. पेट्रोलमध्ये जे वीस टक्के इथेनॉल मिसळल्या जात आहे हल्ली, आपणच आपल्या पदाचा वापर करून इथेनॉलची मागणी निर्माण करायची आणि आपणच ती वस्तू बनवून विकायची आणि नफा मिळवायचा का? हा नवा आणि अफलातून फंडा आणि अजेंडा गडकरींनी राबवला असा आरोप त्यांच्यावर दमानियांनी केला आहे. आणि जर का खरं असेल हे, तर अंजली दमानिया पुढे कोणतं पाऊल उचलणार आहेत हे देखील आपल्याला पाहायला लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला ठाऊक असेल, अंजली दमानिया जेव्हा जेव्हा अशी प्रकरणं उघड करतात तेव्हा तेव्हा त्या अगदी डझनभर पुरावे कागदांचे जथ्थेच्या जथ्थे ते हातात ठेवून बोलत असतात. आता नितीन गडकरी प्रकरणाची जेमतेम सुरुवात झाली आहे, श्री गणेशा झालाय असं त्या म्हणाल्या. अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेतली आणि ती पत्रकार परिषद घेऊन आता चार दिवस लोटले आहेत, चार पाच दिवस झालेले आहेत, परंतु गडकरी साहेबांचं प्रतिउत्तराच्या दिशेनं एकही नवीन स्टेटमेंट अजूनपर्यंत पुढे आलं नाही. ठोस असं काही एखाद्या कार्यक्रमात ते काही बोलले या विषयावर थोडक्यात तो भाग वेगळा, लेकिन स्पेशल असं स्टेटमेंट त्यांचं अजूनपर्यंत आलं नाही. या प्रकरणाचं काय व्हायचं ते होईल. मंडळी, शेवटी होणार काय आहे हे आपल्याला ठाऊक आहे, कारण अशाच प्रकारे तुम्हाला माहीत असेल अजित पवारांवर सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळ्याचा आरोप झाला होता. अनेक वर्षे उलटून गेली, त्या फाईलला अकाली म्हातारपण आलं, उद्याच्याला ती फाईल अनंतात विलीन होईल आणि घोटाळ्याच्या सरणावर शेवटची काडी फेकून लोक बेपत्ता होतील, आपापल्या घरी जाऊन झोपतील. अजित पवारांच्या नावाने तुम्हाला माहिती आहे, फडणवीसांनी विरोधी पक्षात असताना बेंबीच्या देठापासून टाहो फोडला होता, हे आपल्याला आठवत असेल, त्यांच्या डायलॉग्स आठवत असतील. एवढंच नाही तर खुद्द नरेंद्र मोदींनी अजित पवारांच्या सिंचन घोटाळ्याचा ढोल प्रचार सभेत वाजवला होता. शेवटी त्यांनीच त्यांना आपल्या पक्षात घेऊन त्यांची डेटॉलने स्वच्छ आंघोळ करून दिली आहे. आता अजित पवार तो मी नव्हेच, तो मी नव्हेच या नावाचे स्वच्छ, अगदी नवे कोरे पांढरे स्वच्छ कपडे घालून महाराष्ट्रात राजरोसपणे फिरतायत. आता हळूहळू सर्वच या प्रकरणाला विसरत चालले आहेत आणि विसरतीलच. त्यामुळे नितीन गडकरींचं हे प्रकरण अंजली दमानियांनी पुराव्यानिशी सिद्ध करण्याचा प्रयत्न करण्याआधी तिसरंच काहीतरी घडेल का हो, किंवा घडवून आणलं जाईल का, तर उत्तर तुम्ही शोधा आणि अवश्य कमेंट बॉक्समध्ये लिहा, बिनधास्त व्यक्त व्हा. मंडळी, दोन हजार चौदा नंतर पाच वर्षे थोडी फार बरी गेली असं लोकांचं म्हणणं आहे, परंतु नंतरच्या काळात दुसऱ्या टर्ममध्ये नरेंद्र मोदी मोदींच्या हुकुमशाहीला लोक त्रासले.
ती नोटबंदी असेल, ती जीएसटी असेल, आणखी काही लादलेले लदले लादलेल्या गोष्टी असतील. लोक खोटेपणाला वैतागले. सोशल मीडियावर लाखोंच्या संख्येने मीम्स आणि रील्सच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या पंतप्रधानाची टिंगलटवाळी होताना आपल्याला बघवत नाही, असं व्हायला नको. महागाईच्या संकटाला जीएसटीचा दणका कारणीभूत ठरल्याने गरीब आणि मध्यमवर्गीयांचं कंबरडं मोडलं आहे, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि आता हल्ली थोडीफार जीएसटी काय कमी केली, ती जीएसटी कमी करून जणू काही जनतेवर आपण उपकारच केले आहे अशी भाषा सोशल माध्यमांवर परत सुरू झाली आहे. त्यामुळे अर्थातच दुसऱ्या मार्गाने लुटमारीचा सुवर्णकाळ सुरू आहे का, तर होय, असं म्हणायला अजिबात हरकत नाही. दुसरीकडे जर का गडकरींवर केलेले आरोप हे सत्य असतील किंवा ते सिद्ध झाले तर मग सामान्य जनतेने कुणाच्या तोंडाकडे बघावं? लोकांनी मतदान करत जायचं दर पाच वर्षाला आणि यांनी मशिनांचाच मणका दाबून निवडून यायचं आणि मतदारांच्याच मानगुटीवर बसून पुन्हा मजेनं मलाई खात बसायचं. नेहमी गोड बोलणाऱ्या नितीन गडकरींवर देशभर टीका होत आहे, होईलच. माध्यमांवर कुठलीही गोष्ट आली की लोकांचे तोंड उघडे असतात, पण अजून सिद्ध झालं नाही हे लक्षात घ्या. मंडळी, तुम्हाला ठाऊक आहे तिकडे लद्दाखमध्ये संचारबंदी हल्ली सुरू आहे. सोनम वांगचूक सारख्या समाजसेवकाला, वैज्ञानिकाला नोबेल नाही मॅग्सेसे पुरस्कार ज्यांनी प्राप्त केला आहे, देशाची मान उंच केली आहे, त्यांचा काहीही दोष नसताना कारागृहात त्यांना कोंबलं आहे, तेही जोधपूरला, लद्दाखपासून फार दूर अंतरावर. भारतीय जनता पार्टी सत्तेत आल्यापासून जेल भरो सुरू आहे मंडळी. विरोधात बोलला की उचलतात आणि सरळ जेलमध्ये त्याला फेकतात. उचलला की फेकला, बोलला की ठोकला, अशी ठोकाठोकी आणि अशा प्रकारे ही कामं सध्या आपल्या देशात हल्ली सुरू आहे. मित्र, दिल्ली दंग्याच्या संबंधात तुम्हाला ठाऊक आहे, उमर खालिद सहित अनेकांना जेलमध्ये पाठवलं होतं आहे, आजही जेलमध्ये. काही निकाल लागला नाही, काही सुनावणी नाही. गुन्हा सिद्ध होण्याच्या आधीच शिक्षा भोगण्याचा हा नवा काळ भारतात प्रथमच आला आहे, हे देखील लक्षात घ्या. काही केस नाही, खटला नाही, सुनावणी नाही आणि काही विनवणी नाही. मनात येईल त्याच्यावर ईडी फेका, टाका, सीबीआय इन्कम टॅक्स चे ऑफिसर त्यांच्या घरी पाठवा. हे असं अशा प्रकारे जनतेला ठोकण्याचं पाप सध्या हल्ली आपल्या देशात सुरू आहे. भारतातील अनेक राज्यात अराजकता माजली आहे. भारतीय जनता पार्टीचे छुटभय्ये नेते, अगदी छोटे छोटे लहान लहान गाव पातळीवरचे अगदी लहान लहान कार्यकर्ते, त्या कार्यकर्त्यांची भाषा गटार गंगा झाली आहे. इतका आत्मविश्वास वाढला आहे. हिंदुत्व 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 म्हणून हिंदुत्वाच्या नावाखाली राजरोसपणे गुंडगिरी सुरू आहे. रामाच्या नावाखाली अनेक मामा मालामाल झाले आहेत. वाटेल तिथे लाठीमार आणि वाटेल तिथे गैरप्रकार घडतो आहे. आंदोलन सुरू होत नाही तर त्याला दडपण्याचं काम दररोज सुरू असतं.
मंडळी, आता नितीन गडकरी यांच्या नावाने बोंबाबोंब सुरू आहे. पुन्हा अंजलीदमानिया पत्रकार परिषद घेऊन येत्या एक दोन दिवसात त्यांनी सांगितलं की मी सिरीजच करणार आहे यावरती, त्यावरून समजायचं आपण एक दोन दिवसात पुन्हा या प्रकरणावर त्या खुलासा करणार आहेत. पुन्हा काय बाहेर येणार याकडे लोकांचं लक्ष हल्ली लागलं आहे. पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहे. दुसरीकडे सामान्य नागरिक मात्र अतिशय घाबरलेले आहेत. कशामुळे तुम्हाला माहिती आहे, कारण नुकताच नेपाळला झालेला प्रकार अख्ख्या जगाने पाहिला आहे. त्यामुळे ही एक चिंगारी आहे. नेत्यांच्या प्रती लोकांची मानसिकता आता अतिशय खराब झाली आहे. कुठल्याही पक्षाचे नेते असो, मी भाजपलाच उद्देशून बोलत नाही, सर्वच नेत्यांच्या बाबतीत अशी मानसिकता लोकांची झाली आहे. त्यामुळे भारतात देखील असं होऊ शकतं, पण होऊ नये. लद्दाखपासून त्याची सुरुवात झाली आहे. बिहारमध्ये देखील ही आग पेटली आहे. आपण काही दिवसांपूर्वी फोटो व्हिडिओज बघितले असतील. आसाम आणि मणिपूर देखील भडकायला लागला आहे पुन्हा. नरेंद्र मोदींनी नरेंद्र मोदींनी आपल्या अहंकाराला मंडळी कुठेतरी विश्रांती जर का दिली नाही ना, तर अनुचित घडू शकतं. अशा प्रकारे हिंसक वातावरण आपल्या देशात निर्माण होऊ नये, अजिबात होऊ नये. शेवटी शांततेचा मार्ग हाच योग्य मार्ग असतो हे लक्षात घ्या. कारण जळून खाक झालेला नेपाळ हा पुन्हा पूर्ववत होण्यासाठी अनेक वर्ष लागतील, फार मोठा काळ लागेल, लक्षात घ्या. नेपाळच्या तुलनेत तर आपला देश तर अवाढव्य आहे, फार मोठा आहे. त्यामुळे असं आपल्या देशात घडू नये. त्यामुळे सरकारने सावध व्हावं, हुशारीने राहावं, किंवा असं काही घडण्यासाठी, अनुचित घडण्यासाठी नेत्यांनी कारणीभूत ठरू नये. आपल्याला ठाऊक आहे, हल्ली शेतकरी हवालदिल आहे. महाराष्ट्रात सध्या पूरग्रस्त शेतकऱ्यांची अतिशय गंभीर परिस्थिती झाली आहे. खायला अन्न घरात उरलं नाही, घालायला कपडे शिल्लक राहिले नाही, लेकरांचे पुस्तकं वह्या राहिल्या नाहीत, सर्व वाहून गेलं. आणि एवढं होऊनही महाराष्ट्र सरकार अजूनही पूर्णपणे ओला दुष्काळ त्यांनी जाहीर केला नाही. ती जागृती अजूनही त्यांना झाली नाही. खरं तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी ही वेळ अगदी योग्य आहे, अगदी योग्य. परंतु सत्तेचा अहंकार अगदी ओसंडून अलीकडे वाहत आहे मित्र. त्यामुळे सामान्य नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आणि द्वेष निर्माण झाला आहे. त्यामुळे दिवसेंदिवस देशातली परिस्थिती बिघडत चालली आहे. अतिशय वाईट परिस्थिती आपल्या देशात होत चाललेली आहे. असो, तुर्तास थांबतो. मंडळी, आपल्याला नेमकं काय वाटतं, आपल्या मनात नेमकं काय वादळ वावटळ सुरू आहे ते कमेंटमध्ये व्यक्त होऊन नक्कीच सांगा, नक्की लिहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.